पाहिजेचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोतात खूप आहे घाबरू प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा God. Nice. ऐक ना बाबा काय होणारे मी नाही जाणार तुम्हाला ना सोड समाजातल्या परंपरेला तुझी पाळी सुद्धा बघू शकत नाही

Appreciate